रिवर्स आले म्हणून सांगायला लागलेत मार्केटमध्ये.
बर.
असं काय झालंय का धोका वगैरे?
पहिली गोष्ट, त्या त्या एरियामध्ये ते ते व्यापारी काय करतोय, म्हणजे त्याच्या भागातले व्यापारी जर कमी झाले असेल, तुमच्या भागातले जर गेले असेल म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं माल वाढलाय म्हणून मंदी होणार अशातला भाग नाही.
हां.
काही काही एरियातले आता व्यापारी Rajasthan कडे जरी जायला लागले तरी थोडे थोडे माल चालू आहेत, पण महाराष्ट्रातल्या मालाला आजही डिमांड आहे चांगल्या मालाला.
बरं बरं. बरं बरं.
मीडियम मीडियम माल का थोडासा कमी होईल, कारण Rajasthan मधले हलके माल आले तर आपल्या हलक्या मालावर परिणाम होईल. पण चांगला माल ना Rajasthan ला आहे ना महाराष्ट्रात आहे.
बरं बरं. हां.
त्यामुळं रेट कुठेही कमी झालेले नाहीयेत, रेट आहेत तेच आहेत आणि कमी झालेच तर ते पाऊस बिऊस पडला, ओले माल आले तर थोडंसं कमी जास्त होऊ शकतं.
बरं बरं. मग आता Rajasthan चं वगैरे चालू झालं तिकडचं?
Rajasthan चे माल चालू झालेत, पण कुठंतरी थोडे थोडे चालू झालेत.
हां.
अजून चालू व्हायला कमीत कमी दीड महिना लागणार आहे.
म्हणजे पूर्ण चालू व्हायला.
हा, दीड महिना, पंधरा डिसेंबर पर्यंत तिकडले माल जास्त चालू होणार नाहीत. झाले तर पहिले गाळगाबाळ आहे, तेले आहे, थोडासा डांबरे आहे, असले माल आहेत.
बरं बरं बरं.
काही एरियात आहेत चांगली, पण संपूर्ण एरियात एवढी चांगली नाहीत.
बरं बरं बरं.
हम्म.
बरं. तेच म्हटलं आता इथं क
त्यामुळं ते जर ऐका ना, त्यांची स्टाईलच आहे रेट कमी होतात. मला त्या दिवशी एक जणांनी सांगितलं होतं एकतीस ऑक्टोबरच्या नंतर बाजार उतरणार आहे.
<chuckles> हां.
तर एकतीस ऑक्टोबरच्या नंतर रेंज मार्केटमध्ये वाढलेली आहे.
उलटच झालं की मग त्यांनी सांगितलेलं. हां.
हा, म्हणजे त्यांनी सांगितलं छटपूजा संपलेली ना, आता काय रेट मिळणार नाही. मुळात छटपूजा, नवरात्र, जे काही गणपती हे वर्षातले ठराविक दिवसाचे सण आहेत, म्हणून बाकीचे दिवस डाळिंब विकत नाही का?
हां, बरोबर. नाही, बरोबर आहे.
हा, मग डाळिंब खायलाच कमी आहे, पावसाने नुकसान झालेलं आहे.
हां. हां.
त्यामुळं तुम्ही अं, अजिबात चिंता करू नका. त्याला त्यांनी जे काही रेट मागितले असेल तर ते तुम्हाला माहिती असू द्या, मला सांगू पण नका.
हां.
मोकळं या मार्केटला आणि मार्केटला येऊन पहा काय परिस्थिती आहे.
बरं. बरं बरं बरं.
हा, आणि नंतर ठरवा, कारण शेतकरी सांगतात माझं चाळीस वाढलं, चाळीस रुपये वाढलं, पन्नास रुपये किलोला वाढलं, तर त्याच्यापेक्षा दहा वीस रुपये तर तुम्हाला नक्कीच वाढून मिळणार आहेत.
हां. <chuckles> बरं बरं.
हम्म. हा
मग ठीक आहे, पहिले येतो तिथं.
हा, मोकळं या आणि इथं आपला एक सर्वे करा.
हां.
शेवट बघा, तुमचं इतकं कष्टाचं पीक आहे आणि मी माझ्या फायद्यासाठी माझ्याकडे या हे म्हणणं ते पाप आहे.
नाही, बरोबर आहे की.
हा, कारण तुम्हाला जिथं विकायचं तिथं अगदी तुम्हाला निश्चिंत होऊन ते सौदा झाला पाहिजे. आणि जाग्यावरचा सौदा हा आपल्या फायद्याचा जर असेल तर मी म्हणेन की जाग्यावर नक्की द्या.
हां.
पण जर नुकसानीचा असेल तर आपल्याला काय, इतक्या दिवस माल पिकवलेला आहे तो फक्त तोडायचा आणि मार्केटपर्यंत आणायचा, ह्याच्यापेक्षा काय करायचे?
हां. नाही, बरोबर आहे की.
ना मार्केटला कुठं कमिशन आहे, काय आहे, काय नाही.
एवढंच.
उलट आपला पंचवीस रुपये कॅरेटला परतावा चालू आहे आता एकतीस डिसेंबर पर्यंत ओला दुष्काळ म्हणून.
बरं. तर साहेब, आजचं आजचं काय मार्केट वगैरे म्हणजे तिथं तर काय जाणवलं नाही तुम्हाला ना?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. हलके माल थोडेसे आहेत, त्याला थोडंसं रेट कमी जास्त होत आहेत.
हां.
चांगले मालाची उलट ॲव्हरेज वाढले आज.
वाढले ना?
हो हो हो.
बरं बरं, ठीक आहे.
त्यामुळे असं डोक्यात धरू नका की त्यांनी सांगितलंय तू रेट कमी झालाय, पण इथनं व्यापारी Rajasthan ला तुमच्या एरियातनं काय गेले असतील थोडेफार, त्या एरियात कमी झाले असेल तर दुसरा व्यापारी फायदा घेत असेल.
हां, बरोबर, तसंच झालंय हो.
हा हा, तिथं दहा घेतले, तिथले चार गेले, तर तो त्यात लॉटला आता लय व्यापारी कमी झाले की आपला फायदा करून.
ते दुसरे व्यापारी फायदा घेते त्याचा.
हा, पण महाराष्ट्रामध्ये आता माल नाहीये.
हं. हां.
आजही मार्केटला आवक सगळीकडे कमी आहे.
बरं, बरं, बरं.
हम्म त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि अं, माझ्यावरती बी विश्वास ठेवू नका. तुम्ही डायरेक्ट मोकळं मार्केटला या, सगळा सर्वे करा आणि मग म्हणा शेठ मी काल परवा फोन केला होता.
हां. हां.
हा, लक्षात.
बरं, बरं, बरं.
हो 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 चालेल, या एकदा.
बरं. ओके ओके ठीक.
ठीक.